प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. आजचा प्रश्न आहे, गव्हापासून कोणकोणते पदार्थ बनवले जातात? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी 20 पदार्थ देत आहे. लगेचच सुरू करूया व्हिडिओला. पहिला आहे पोळी किंवा चपाती. इथं सर्वांना ठाऊकच असणार आहे, गव्हाच्या पिठापासून बनवलेली पोळी किंवा चपाती ही रोजच्या जेवणातील मुख्य घटक असते. पुढचं घेऊया भाकरी. 2 नंबरचं, गव्हाच्या पिठाची भाकरी, विशेषतः कोरड्या भाकरी महाराष्ट्रीयन ग्रामीण भागात लोकप्रिय आहेत. ती साधारणपणे चूल किंवा तव्यावर भाजली जाते. नंतर 3 नंबरचं पुरी, आपल्याला माहितीच असेल, गव्हाच्या पिठाची पुरी ही तळून बनवली जाते. ज्यावेळेस सण असतो त्यावेळेस पुरणपोळीला ऑप्शन म्हणून पुरी केली जाते, श्रीखंड पुरी आपण खात असतो. पुढचं घेऊया 4 नंबरचं उपमा. 4 नंबरचा उपमा, गव्हाच्या रव्याचा उपमा हा नाश्त्यासाठी एक लोकप्रिय पदार्थ आहे. त्यात मसाले, भाज्या आणि बटाटे घालून तयार केला जातो. 5 नंबरचं शिरा, गव्हाच्या रव्याचा शिरा हा गोड पदार्थ आहे. त्यात साखर, तूप, वेलची आणि सुकामेवा घालून बनवला जातो. पुढचं घेऊया ढोकळा. 6 नंबर, गव्हाच्या पिठापासून बनवलेला ढोकळा हा हलका आणि स्वादिष्ट पदार्थ आहे. हा तव्यावर किंवा वाफवून बनवला जातो मित्रांनो. नंतर घेऊया लाडू, जे आपण पौष्टिक लाडू म्हणतो ते. गव्हाच्या रव्याचा लाडू हा गोड पदार्थ आहे. सण उत्सवाच्या काळात लाडू बनवले जातात. पुढचं 8 नंबरचं घेऊया बिस्किटं. गव्हाच्या पिठापासून बिस्किटे बनवली जातात. ती तव्यावर किंवा ओव्हनमध्ये भाजून बनवली जातात. तर गव्हाच्या पिठाची बिस्किटं बनवा मित्रांनो. 9 नंबरचं केक. गव्हाच्या पिठाचा वापर करून केक बनवला जातो. केक विविध स्वादांमध्ये बनवला जाऊ शकतो. 10 नंबर ब्रेड, ज्याला आपण व्हीट ब्रेड किंवा होल व्हीट ब्रेड, तो हा असतो गव्हाच्या पिठापासून बनवलेला. आणि पांढरा जो असतो तो मैद्याचा असतो मित्रांनो. तो व्हीट ब्रेड पौष्टिक असतो. पुढचं घेऊया 11 नंबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्रिप्शन खूप महत्त्वाचं आहे, कृपया सबस्क्राईब करा मित्रांनो. पुढचं घेऊया 11 नंबरचं पिझ्झा बेस. गव्हाच्या पिठापासून पिझ्झाचा बेस बनवला जातो, जो पिझ्झाच्या तळावर वापरला जातो. त्याच्यानंतर पुढचं घेऊया 12 नंबरचं. 12 नंबरला आहे पास्ता. गव्हाच्या पिठापासून पास्ता बनवला जातो. पास्ता विविध प्रकारात उपलब्ध असतो, जसे की मॅकरोनी, स्पगेटी. आता मित्रांनो, तुमच्या घरात जे मुलं आहेत त्यांना तुम्ही मॅगी देत असतात, तर मॅगीपेक्षा पास्ता हे ऑप्शन देत जा, कारण पास्ता हे मॅगीपेक्षा 100 पटीने पौष्टिक असतो. पाश्चात्य देशांमध्ये हा पास्ता जेवणात वगैरे खाल्ला जातो दररोज, तर आपणही मॅगीला ऑप्शन म्हणून पास्ता. पुढचं घेऊया 13 नंबरचं नूडल्स. गव्हाच्या पिठापासून नूडल्स बनवले जातात. नूडल्स विविध स्वादांमध्ये तयार केले जातात.
हे एक ऑप्शन आहे, जे आपण मॅगी खातो त्याच्याऐवजी व्हीट नूडल्स. 14 नंबर घावन. आता घावन हे जुन्या तुमच्या घरात जर आजी असेल कोणी तर तिला माहिती असेल, गव्हाच्या पिठाचं घावन हे महाराष्ट्रीयन पदार्थ आहे, ते हलकं आणि स्वादिष्ट असतं. 15 नंबर पिठलं. गव्हाच्या पिठाचे पिठलं हा लोकप्रिय महाराष्ट्रीयन पदार्थ आहे, तो भाजीबरोबर खाल्ला जातो. भाजी म्हणजे सोबत आपल्यासोबत काही ना काही कोरडं ठेवून. पुढचं कचोरी. गव्हाच्या पिठाच्या कचोरीमध्ये विविध मसालेदार भराव घालून तळून बनवली जाते कचोरी. पुढचं घेऊया 17 नंबरचं समोसा. आता गव्हाच्या पिठाचा समोसा हा मसालेदार आणि तळून बनवलेला असतो, त्यात बटाट्याचा भराव असतो. मित्रांनो, मैद्यापेक्षा व्हीटचा समोसा चांगला असतो. पुढचा 18 नंबरचा पराठा. आता गव्हाच्या पिठाचा पराठा हा चपातीसारखा बनवला जातो, पण त्यात तूप किंवा तेल घालून किंवा आतमध्ये वेगवेगळे स्टफिंग करून पराठा बनवला जातो. 19 नंबरचा घेऊया खाकरा. आता गव्हाच्या पिठाचा खाकरा हा कुरकुरीत आणि चविष्ट पदार्थ आहे. आता खाकरा मित्रांनो हा खूप पौष्टिक असतो. जर तुम्हाला म्हणजे चिप्स वगैरे खात असाल तुम्ही, हे की जंक फूडमध्ये येतो चिप्स किंवा बाकीचे वेफर्स जे काय आहे ते, परंतु खाकरा जो आहे हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाल्ला तरी चालतो, तो पौष्टिक असतो खाकरा. शेवटचं घेऊया भाकरवडी. आता गव्हाच्या पिठाच्या भाकरवडी हा मसालेदार आणि तळून बनवलेला महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. तर मित्रांनो, भाकरवडी पण गव्हाच्या पिठाची येते, पण जनरली मैदा वापरला जातो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.